बघा, नुसतं बांधकाम बांधून टाकलंय, पैसा नुसता अडकावून टाकलाय. हा, फुलं कसली गोड झार आली असती, कसली भारी दिसली असती कानात, गज भरून गा- कान दिसला असत. ह्या बांधकामाला काय करायचंय? बघूनच माणूस चक्कर येऊन पडल. आ ह्यात काय नीटनीटकं हाय का? ह्याला फरशी हाय का प्लास्टर हाय का काय हाय? आ आव मिस्त्री हाय ते बी गेला पळून. आता काय करायचं? लय अवघड झालं ह्या माणसांचं. बघतानाच चांगला मिस्त्री आणायचा व गहलय नाही गहलय, लगेच मिस्त्री कुठला जरी आणला पळवत की लगेच काम चालू केलं, मिस्त्रीने गंडवलं. आता बसा वाजवत, काय करणार आता? आणि आता माझ्यावर टुलवून देते ती की हिनं मिस्त्रीला लावलं हाकलून, ही मिस्त्री येऊन दिना. आ मिस्त्रीला मी हाकलून लावल्यावर चार वेळा पाडल्यावर ती मिस्त्री रचतच होता की वरच्यावर. अहो मिस्त्रीला तुम्ही पैसे दिले नसत्याला, त्यामुळे मिस्त्री येईना. आ जरा हे व्यवहार नीट ठेवा तुमचं, जरा नीटनीटकं काम करा, नीटनीटकं लोकांचे पैसे द्या. पचायचं नाही तर लोकांचं मेहनतीचे पैसे तुम्हाला, त्यामुळे तर गौंडी येईना. आ पैसे असतील त्यांचं तुमच्याकडं व, तसं कसं येते ती? पैसे द्या की ब- भरपूर बघा, दोन तीन हजार बघ कशी येते ती पळतच. आ पैसा हातातलं सुटून ना सुटाय नाही पाहिजे, मटणाला घालवाय पाहिजे इकडं पैसा. हा आणि माझ्यावर टुलवून देताय वे अजून. काय भाऊजा तुमच्या मनाला तर थोडं काय वाटलं पाहिजे नाही, माझ्यावर टुलवून देताय. या बाईनं ब- बांधकाम होऊन दिलं नाही. आता झालंय भरपूर प- बांधकाम, करा की प्लास्टर. हा का थांबवलंय आता? आओ तुम्हाला मिस्त्रीच येणार नाही ही मी तुम्हाला सांगते. अजून बी मिस्त्री येईल, पण मला आधी कानातली फुलं करा बघू, मग मिस्त्री कुठला येत नाही. कुठल्या मिस्त्रीला मला यायला लागलंय मी मिस्त्रीला माघार लावायला, नको म्हणायला आणि ढकलून द्यायला. आ कोण तर दिल काय ढकलून? अहो स्वतःच्या मनाचं बी थोडं पाहिजे आहे. आम्हाला फुलं केली असती, ही केलं असतं, मी बी काम करू लागितलं असतं तुम्हाला. तुम्ही चार दिले असते तर मी पाच दिले असते इटा, पण तुम्हाला मला फुलं घ्यायची नाही. तुम्हाला काहीतरी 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 पैसा वाढवत जायचा, लोकांचं याच काढत बसायचा आहे आणि अजून याजाने केलंय म्हणताय. काय तुमच्या मनानं असेल ते असू द्या, काय मला काय टेन्शन घ्यायची काय गरज नाही. पण माझं टकुरं काय तुम्ही खाऊ नका. मला म्हणताय माझ्या सासूला कुकू लावाय आलं नाही. माझा बाप आलता तेव्हा तुमची बायको बोलली का माझ्या बापाला? आज शब्द तर बोलली का? कवा आला बाबा, कसा आलाय, का बर आलाय? आ माझा बाप आजारी मी पडली की पळत आला.
तेव्हा तुम्हाला काय अन्न झालं नाही. मी अंड्याचे पोळे करून घातली. आ आणि मला म्हणताय की ही केलं दोन तासात तुझा बाप यायच्या मटण आणाय. अहो तुम्हाला खायचं म्हणलं तर गावातनं मटण आणताय. तुम्हाला माझ्या बापाला घालायचंच नव्हतं मटण, म्हणून तुम्ही स्वांग केलं. ही तुमच्या सासूला सासऱ्याला बोकडाचे मटण आणून घालताय. माझ्या बापाला त्या दिवशी बोलली असती तर मी बी बोलली असती, मी बी बोलली, बोलली नाही अशी नाही बोलली, कारण त्या बिचारीनं आपल्याला काय केलंय. लेक आहे तिची, लेक असतानाच असलेत, त्यांचा काय गुन्हा आहे का? का ती शिकवते ती अशी काय आई बाप शिकवत नाही ती. ही आपल्या स्वतःच्या बुद्धीनं वागावं लागतं, कारण हिला बुद्धीच नाही कसली ना, कसली सकट बुद्धी नाही. ही पाक इडी झाली. या नवऱ्याला व्हायचं ही कर, दिराला व्हायचं ही कर, ती कर करणारी आणि जा जावा संग आटून बसणारी, बोलायचं नाही, तोंड फुगवायचं. मला माणसात जेवाय घालते ती, कारण त्यांना पै पाहुण्याला वाटावं ना एकत्र राहण्याचं किती हेच नाही हे आहे म्हणून. हेच नाही नुसतं वरचं वर दाखवायचं, एकत्रपणे राहायचं नाही. फक्त पण अण्णा आय काय म्हणतेली म्हणून ये ताय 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 करती या. आणि इतर वेळेस तर पूजी म्हणतीय मला, आणि कुठं म्हणली म्हणती, आणि टायटल तर पूजेगतच टाकतीय, पूजे म्हणतीय. पूजीनं असं केलं, पूजीनं तसं केलं. आ अगं म्हणल्याच्या वरच झालं की. आणि देखतच कशाला मग ताई ताई करतीयस, आई बापाच्या नाव ठेवतील आई बाप म्हणून. मी एवढं कशाला नीट वागायचं. आणि म्हणते ती हिनं तमाशा लावला, ही केला. मी कशाचा तमाशा आहे? हा इतर वेळेस तुम्ही तिघ जेवता, आता का माणसं आल्यावर तुम्ही मग एकत्र जेवाय सोंग करता? कारण माणसाला वाटावं लय भारी ह्यांचं घर आहे म्हणून. मी आ आता कवा पाहुणी घालवाय गेल्या ते सकाळी कवा, अजून सकट आलं नाही तर. एवढ्या वाटून दिगंजी ताटपाडीत राहतं का माणूस कोण? घरी जनावर जित्राब हाय ती का नाही ती घरी काय? आ ही सिमेंट आणून पडलंय, पावसाळा येतोय, नुसतं पैसा खर्च करायचा आहे व. ही सिमेंटच्या गाठी होऊन जाते काय होऊन जाईल? हाय का असलं काय हाय का? नुसता पैसा कशात खर्च होईल कशात घर जाय डबऱ्यात ही बघते ती. आणि मग तिथे फुलाच्या सावलीला बसायचं काय घर नाही. अव घर नाही हे तुम्हाला पाहिजे ना, आज पाहिजे थोडी घर नाही ती.
नुसतं टकुरा खाल्लंय, मला खोकला यायला लागला आता इकडं. नुसतं नुसतं टकुरीला याप केलंय तुम्ही. या तिघा तिघांनी मला का नाही नुसतं नुसतं ट- ही करून टाकलं, या नुसतं याड लावलंय मला. मलाच म्हणते की ही इडी आहे, ही शानी आहे ती. हा काय रे देवा, खऱ्याचा न्याय नाही बर का, पण खऱ्याचा न्याय नाही. मलाच म्हणते ही अशी ती तशी. माझे मला तर माहिती ना मी कशी आहे कशी नाही ती, वरच्या देवाला माहिती आहे. मी काम केलं तर काम केलंच म्हणत नाही ती. ह्यांनी थोडं काम केलं की लय काम केलं म्हणते ती. असली माणसं आहे ती ही. आ आणि अजून काय की मिस्त्रीला ही केलं ती केलं, मिस्त्रीला ही केलं का? त्या मिस्त्री नाही तर येऊन काय करायचं काम होतं का मग? आ मिस्त्री बी एवढा कसा येडा या, थोडं काम केलं थोडं ठेवून जायची काय गरज आहे का? करायचं ना पूर्णच. मग म्या ढकलून दिलं तेव्हा मिस्त्रीने इटा रचल्या, मग आता निम ठेवून जायची काय गरज आहे का? ह्याच तिघांना सांगितलं काय माहिती की नका येऊ म्हणून, म्हणजे हिच्यावर आम्ही टुलवून दिल, म्हणजे मला ह्याला फाशीला लावायचं ह्यांच्याकडे कारण असल, कारण मलाच मोहर करायचं, हिच्यामुळेच आलं नाही हिच्यामुळेच आलं नाही म्हणायचं असं. कारण हिनं मा मिस्त्री येऊन दिलं नाही तर ह्यांच्याकडे असंच असणार आहे. काय झालं की मीच केलं करते तर ही तिघ आधी कोणाचा विचार नाही, पाचार नाही की काय नाही. सांगोल्याचा मिस्त्री आणला, गावात का मिस्त्री नव्हतं का? आ इथल्या जवळच्या जवळ बोलाय येतं, एवढ्या लांबच्याला बोलाय येतं का सांगा बरं? करताना मनाचं करायचं आणि आता माझ्यावर आणून द्यायचं, असं कुठं आहे का? न्याय थोडा तरी करा घ्यावं. आणि मलाच म्हणताय पूजाताई सारखे कमेंट येते त्या, पूजाताई अशी पूजाताई तशी. एक दोन माझ्यासारखे आला की तुम्ही हे करताय. मला तर सगळीच वाईट म्हणते ती, पण वाईट म्हणणाऱ्याला मी बी काय वाईट म्हणत नाही. तुमचं बराबर आहे, तुम्हाला हिडीवात दिसेल तुम्ही तसंच बोलणार. कारण तुम्हाला काय, तुम्हाला वाटतं की माझं चुकतंय. अहो माझं चुकतंय, थोडं चुकत असेल, ज्यादा त्यांचं चुकत असेल हे तुम्हाला वाटलं पाहिजे ना. मला फुलं आणल्यावर मी त्यांच्या संग कालवा करेल का, भांडणं करेल का, सांगा बरं तुम्ही.